दिंडोरी तालुक्यातील मोठी कारवाई, पालखेड एमआयडीसीत लोखंडी सळ्या चोरी करणारी टोळी जेरबंद. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीतील पालखेड एमआयडीसी परिसरात स्टीलच्या सळ्या चोरी करणाऱ्या टोळीवर स्थानिक गुन्हे शाखेनं धडक कारवाई करत तब्बल दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख सतरा हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईमुळे औद्योगिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पालखेड एमआयडीसीतील M I T C rolling mill private limited company बाहेर पार्किंगमध्ये उभ्या असलेला स्टील वाहतूक करणाऱ्या ट्रेलरमधील सळ्या अंधाराचा फायदा घेऊन एका ट्रेलरमधून दुसऱ्या ट्रेलरमध्ये हलवून काळ्या बाजारात विक्री केली जात असल्याची माहिती मिळाली होती. छाप्यात आठ आरोपी ताब्यात, दोन फरार. पोलिसांनी तात्काळ सापळा रचून कंपनी परिसरात छापा टाकला. यावेळी खालील आरोपींना ताब्यात घेण्यात आलाय. अझरुद्दीन सादिक शेख नाशिक, अरुण गणपत खांदवे म्हसरूळ नाशिक, वकार सगीर अहमद उत्तर प्रदेश चालक, हरेंद्र बळीराम यादव उत्तर प्रदेश चालक, अर्शद इम्तियाज अली उत्तर प्रदेश चालक, तबराक मोहम्मद साजिर हुसेन उत्तर प्रदेश चालक, मोहम्मद अझहर मोहम्मद इलियास उत्तर प्रदेश चालक, तर अमर घाडगे दिंडोरी आणि ट्रेलर क्रमांक एन एल शून्य एक डबल ए सव्वीस सदुसष्ट वरील चालक फरार असून त्याचा शोध सुरू आहे. जप्त मुद्देमाल. कारवाई दरम्यान पोलिसांनी सहा ट्रेलर, आठ ते बत्तीस मिलीमीटरच्या आकाराच्या लोखंडी सळ्या, एक मारुती आठशे कार, सात मोबाईल हँडसेट, रोख रक्कम एक लाख नऊ हजार पाचशे रुपये, वाहनांची कागदपत्र असा एकूण दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख सतरा हजार पाचशे सत्तर किमतींचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. वरिष्ठांचं मार्गदर्शन. ही कारवाई ग्रामीण नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे यांच्या पथकाने केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी महेंद्र लोढा, वणी.